महायुतीकडून सुनील मेंढे यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत शक्तीप्रदर्शन. भंडारा गोंदिया लोकसभेसाठी महायुतीकडून सुनील मेंढे आज उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis, खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. दरम्यान मुस्लिम लायब्ररी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. रॅलीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून हजारो भाजपा कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून मी आत्ताच उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे आणि मला विश्वास आहे की गेल्या 10 वर्षाच्या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये जे संपूर्ण देशामध्ये देशाचं चित्र बदलण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे, सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे आणि सोबत गेल्या 5 वर्षात मी खासदार म्हणून या क्षेत्रात जी काही कामं केली त्याच्या भरोशावरती ही निवडणूकसुद्धा आम्ही मोठ्या मताधिक्याने किमान 3.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने ही निवडणूक जिंकू असा मला विश्वास आहे. माझ्या संपूर्ण महायुतीच्या नेत्यांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं प्रेम मला जसं मिळत आलं तसे यापुढेही मिळत राहील हा सुद्धा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.